निसर्गाच्या सानिध्यात.
आम्ही येत जाऊ मध्ये मग.
काही झालं तर पीएससी आहेच.
आम्ही येत जाऊ मध्ये मध्ये मग.
हो बापा, तुम्ही तर खूप इथं म्हणजे पाच पुढचं स्वप्न जसे काय फ्लॅट घेतलाच इथं.
नाही नाही येत बाबा कोणीच.
कशाला फ्लॅट घ्यायला लागते? ते एक झाड, ते एक झाड, चौकोनी बांधलं.
सिटीतच नाही येत ना, एकमेकांच्या घरी जात नाही.
आमची ट्रिप गेली होती इथे अशा दवाखान्याच्या पूर्ण आम्ही नाही का कर्मचारी, तर एका पोरीनं तिच्या स्कूटीवर हे दिला होता अं, श्रीखंड, श्रीखंडाचा डब्बा नाही बासुंदीचा, एवढी बासुंदी टाकली तर रस्त्यावर सांडवली तिनं.
हो. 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 हं.
अरे अरे, इथे रस्ताच तसा आहे ना.
रोडच नव्हता, रोडच नव्हता. हा तरी आता डबल झाला,
हो का?
तर श्रीखंड कसं तरी चालून
त्यावेळेस पाय वाट होती.
हो का?
जाते, बासुंदी तर सगळी खराबच होते.
पूर्णच्या डब्बाच उघडा मारला तिनं पूर्ण
श्रीखंड तरी राहते बरोबर.
हो, बासुंदी तर सांग किती
हो
बासुंदी पात थोडी पातळशीच राहते, हालते
हलते पान.
हो, पूर्णच्या पूर्ण सांडवून टाकली होती तिनं.
दुधासारखी.
आम्ही कालच केली बसून. यांचा बर्थडे होता म्हणून ते कंदाच्या हे पोळ्या आणि बासुंदी मसाले
हं, हं, हा.
जागा इकडं माहित आहे का?
काय केलं होतं?
मसाले भात.
हम्म हम्म.
पूर्ण
अच्छा.
सागवन ना?
कंदाच्या पुऱ्या.
सागवान आहे इकडं.
हो.
कंदे खूप महाग आहे बाई.
कोणाला इकडे घेता नाही येत ना प्लॉट वॉट?
अरे हो ना, किती महाग आहे
खूप महाग आहे ना, पहिले
नाही,
आणि एवढे चांगले नाही राहत.
नव्हते ना एवढे महाग.
हे सगळं वन विभागाच्या
नाही, एवढे चांगले नाही राहत.
हा.
पहिले ना कंद खायला असं साखरेची गरज नाही, इतके गोड
अंडरमध्ये येते.
इतके
हो, आता ते
लागायचे.
गोड लागायचे.
साखरही टाकून गोड नाही.
आता का सल्फेटचा माल आहे
आज जमीनच खराब झाली ना,
पानचट.
सगळा,
जमीनच खराब झाली काय.
कोणतंच चविष्ट नाही.
हम्म.
आता ते खायचं, पोट भरायचं म्हणजे भरायचं.
असं कच्च जरी कंद खाल्लं तरी किती पांढरं शुभ्र किती छान राहायचं.
मस्त वाटायचं.
पहिले ते आ- आमच्या तिकडे ब्रह्मपुरी नागपूरला लाल कंद मिळतात, लाल.
आपल्या इकडे येतात आता.
हो, लाल.
हा, ते आणले होते तर ते गोड होते छान.
वर्षाकडेच छान होते लाल कंद.
हो, आहे की नाही?
तिकडे ब्रह्मपुरीला ना लालच कंद, लालच कंद असे नुसते ना गंधात वाफेवर असे केले ना,
मला कंद दिसले की मी घेऊनच येते, मला खूप आवडतं. मग मी म्हटलं त्या दिवशी तुम्ही नाही सांगत होते ताई ते असं करशील म्हणून, अं, भा- म्हणजे गत्ता करून चांगला.
हो हो, आम्ही वाफ्यावरच शिजवतो. शिजून टाकायचे, शिजून टाकायचे. हो
तर मी तसंच केलं मग काल गोळा करून टाकला पुरणासारखा, छान झालं.
हो हो हो. हम्म. हम्म.
पुरणासारखं भरते मग.
हम्म, तसंच केलं मग काल.
अहो, तसंही होते ना, ते कणिक टाकून पुऱ्या होतात.
हम्म.
हो, पण आपण
ते ते
तेव्हा सुरूच आहे.
हे असं
तर ते
तेव्हा फोन
पुरणासारखं भरतो ना,
एकदमच असं एकटं
<laughs> चालूच आहे.
नाही तर तळून नाही चांगलं
फोन सुरूच आहे मला माहितच
नाही वरून तेल टाकून केलं ना पुरणपोळी सारखं, तर मग तेल नाही लागत जास्त.
तेल राहते त्याला. मग वरून तेल टाकून करतो आम्ही. हो, तेल नाही लागत. पुरणपोळी
हम्म, छान झालं होतं. म्हटलं आता गोड असेल त्याच्यासोबत काहीतरी खीर करता, खीर खात नाही
नाही, एक जण नाही का या जिल्ह्याचं पाहिजे, या जिल्ह्याचं
हम्म?
बासुंदी.
पाहिजेच पण नाही नाही का
हो.
बाबा, हे कोणीकडे आहे?
एरिया.
छोटीशी कमाल आहे, तो आणते नाही तर बाबा.
भेटलं ना, भेटलं ना.
आलं ना.
हो, जागे जाते ना. हा हा,
हेच तर पाहण्याचं मजा राहते ग हे.
किती आतमध्ये आहे
अरे बाई, इथं आतमध्येच असेल ना.
ठीक आहे ना, आम्ही पोहोचतच आहोत. बरं पोहोचलो नाही अजून, पण पोहोचत आहे.
रामदिघी रामदिघीचं का काय ते.
बांधणाऱ्याची किती कमाल.
ज्ञान ते कोणते म्हणते जी, ज्ञानचंद म्हणते जी की काय
हा हा
हा, ते किती
ज्ञानज्योती.
एक दोन
ज्ञानज्योती
वर ज्ञान ज्योती आहे.
किलोमीटर आहे ते रोडवरून.
म्हणते त्यांचं पण तर जंगलातच आहे ना?
रामदेगी रामदेगी
जंगलात आहे, वर आहे ते.
ठीक आहे.
वर आहे, तिथे गेलो होतो आम्ही.
वर आहे
वर आहे का कुठे?
हो, वर आहे.
रामदेगीला
रामदिघीला.
रामदेगीला.
ते
रामजी.
चिमूर चिमूर जवळ.
चंद्रपूरकडे आहे वाटते.
हो, चिमूरच्या जवळ.
आता ते बांगलादेशचे भिंतू भंतेजी आले ना,
एक दोन किलोमीटरच्या जवळ जवळ आहे.
हो.
त्यांचं स्वागत केलं की
एक दोन किलोमीटरच्या जवळ जवळ येते.
मागे ते राहुल बंतीजीला खाल्लं ना माझ्या
हो हो
हो, दोन बनतेजीला, दोन
ध्यान करत होते ते.
हो.
बनतेजीला मारलं.
आलंच आहे, आला.
एकाच वेळेस दोन बनतेजीला मारलं
ध्यान करत होते का?
कुठे?
रामदेगीला
पेपरला आलं ना.
हो.
वाघाने.
एकाच वेळेस आहे ना.
हो ना, एकाच वेळेस दोन्ही बनतेजीला मारलं होतं.
आलं.
वरून गेले.
कोणी कोणी मारला?
मेले वाघाने.
वाघाने.
वाघाने, हो.
जंगल
ध्यानस्थ बसले होते.
मला वाटतं ह्याच्यात आलो होतं का?
ताडोबाचे ताडोबाचे वाघ.
त्यांना म्हटलंही होतं म्हणते की तुम्ही जाऊ नका, एक ब- बसू नका, बा- वाघ आहे इतक्यातच आता.
हो हो.
माहित होतं म्हणते त्यांना की वाघ आहे.
इकडे भरपूर
ताडोबाचे
आलं.
वाघ सुटलेले आहे आता.
तीच आहे.
हे आलं.
आणि इतक्या लांब त्यांनी हे काम केलं.
ते का पाण्याची टंकी बिंकी सगळं आहे ना.
ताडोबाचे वाघ.
विहीर आहे.
गाडी आहेच ऑलरेडी, आपल्या समोरच गाडी आली. हा.
म्हणजे वाघ इकडे पण आहे का ग?
ती दुसरी होती.
वाघ इकडे पण आहे.
हो, वाघ आहे इकडे. विचारून पाहिजे.
हे फिरत असतील इथे नाही का?
हो हो.
जंगल
वाघ गिग नाही आहे ना इकडे?
नाही.
मग काय म्हणते
वाघ वगैरे तर नाही आहे ना इकडे? नाही ना?
वाघाचं?
लोक दिसते बरं, गाडी आहे बरं. गाड्या हा.
बरी वीड बसता.
सगळी एक सोबत.
लोक राहतात वाटते इकडे, नाही का?
प्यायचं आहे का पाणी? पाणी प्यायचं आहे? पिऊ शकता, पिऊ शकता पाणी.
बदमाशीचा पोळा.